गुरुवारी दुपारी अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान टेक ऑफ नंतर काही क्षणातच कोसळलं. या Boeing seven eight seven eight Dreamliner विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी आणि कर्मचारी होते. हा अपघात मेघानीनगर परिसरात घडला आणि अनेक लोक यात दगावले गेले आहेत. या दुर्दैवी घटनेनंतर एक महत्त्वाचा प्रश्न समोर आला. अशा विमान अपघातानंतर नुकसान भरपाई कोण देतं? प्रवासी किंवा त्यांच्या कुटुंबियांना काय मदत मिळते? विमा पॉलिसी कितपत उपयोगी पडते? या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. एअरलाईन कायदे काय सांगतात? भारताने एकोणीसशे नव्याण्णव सालच्या मॉन्ट्रियल कन्व्हेन्शन कराराचा स्वीकार केलाय. आंतरराष्ट्रीय करारानुसार प्रत्येक प्रवाशाच्या मृत्यू किंवा गंभीर दुखापतीसाठी विमान कंपनीला सुमारे एक पूर्णांक चार कोटीपर्यंत नुकसान भरपाई द्यावी लागते. दोष सिद्ध होण्याची गरज नसते. जर कंपनीकडून निष्काळजीपणा झाल्याचं सिद्ध झालं तर यापेक्षा जास्त भरपाईही मिळू शकते. आंतरराष्ट्रीय विमान सेवांसाठी ही भरपाई बंधनकारक आहे, पण अनेक भारतीय विमान कंपन्यांनाही डी जी सी एच्या मार्गदर्शक तत्वानुसार याच पद्धतीने भरपाई देतात. प्रवास विमा आर्थिक संकटातून वाचवतो. प्रवासासाठी घेतलेला विमा अपघात झाल्यास अतिरिक्त सुरक्षा देतो. यामध्ये अपघाती मृत्यू आणि कायमची अपंगता, वैद्यकीय खर्च आणि हॉस्पिटलायझेशन, उड्डाणं रद्द होणे किंवा विलंब, बॅगेज हरवणं यांचा समावेश असतो. बहुतेक पॉलिसीमध्ये अपघाती मृत्यूसाठी पंचवीस लाख ते एक कोटीपर्यंत कव्हरेज असतं. अपंग झाल्यास पाच ते दहा लाख हॉस्पिटलमध्ये दाखल असताना दररोज ठराविक रक्कम मिळते. पण हे फायदे फक्त त्यांनाच मिळतात जे प्रवासी आधी स्वतःहून विमा घेतात. मग विमा नसल्यास काय मिळू शकतं? जर कुणाकडे प्रवासी विमा नसेल तरी काही पर्याय उपलब्ध असतात. एअरलाईनकडून कायद्याने दिली जाणारी नुकसान भरपाई, सरकारकडून विशेष परिस्थितीत दिली जाणारी मदत, बिझनेस ट्रॅव्हल असल्यास कंपनीकडून ग्रुप इन्शुरन्स, क्रेडिट कार्डवर मिळणाऱ्या फ्री ट्रॅव्हल इन्शुरन्सची सुविधा, प्रीमियम कार्ड्सवर काही टूर ऑपरेटरकडून ग्रुप विमा पॉलिसी. विमा असूनही नुकसान भरपाई मिळायला वेळ का लागतो? तर कधी कधी विमा असूनही भरपाईसाठी वर्षानुवर्ष वाट पाहावी लागते, कारण अपघाताची चौकशी सुरू असते, विमा कंपनी जबाबदारी झटकते, प्रवाशाने नॉमिनीची माहिती भरलेली नसते. अशा वेळी कुटुंबियांना ग्राहक न्यायालय किंवा सिव्हिल कोर्टमध्ये तक्रार करावी लागते. प्रत्येक प्रवाशाने लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी आहेत. प्रवास विमा अवश्य घ्या, अगदी देशांतर्गत प्रवासासाठीही. नॉमिनीची माहिती व्यवस्थित भरा. अपघाती मृत्यू आणि वैद्यकीय कव्हरसह पॉलिसी निवडा. विमा पॉलिसीच्या झेरॉक्स प्रती आणि डिजिटल कॉपी जपून ठेवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.